आज आपली पतसंस्था स्थापून आपण 12 वर्षाच्या टप्प्यावर आलेलो आहे. ही संस्था साहेबांनी त्यांच्या आईंच्या नावाने स्थापलेली आणि तेव्हा ही स्थापना दिवशी सासूबाई आमच्या होत्या त्यावेळेस, तर तो त्या क्षणाचे फोटो आपल्याकडे नक्कीच आहे आणि त्यांना स्मरूनच आपण ही संस्था आज चालत आहे. मागच्या वर्षी 11 कोटीचा टाप पाडण्याचे आपले उद्दिष्ट होते, जे आपण 13 कोटी 63 हजार असा केला आणि पुढील वर्षी आपण 15 कोटी कमीत कमी धरू आणि त्या दृष्टीने आपण मार्गक्रमण करू. मला विशेष अभिनंदन करायचं आहे माझ्या सगळे अनुसया संस्थेचे सदस्य ज्या आपण आहात आणि कर्मचारी यांचं, कारण आपण कधी बरेच आपलं साह्य झालं आणि आपल्या मदतीशिवाय एवढा मोठा टप्पा आपल्याला गाठता नाही आला असता. आपल्या मुली ज्या आहेत संस्थेच्या किंवा आपला सचिन आहे, हे फार छान कार्य आपला ऑफिस सांभाळतात आणि वेळोवेळी सगळ्यांसाठी उपलब्ध होतात. आपल्या काही शंका कुशंका असेल तर आपण आज विचारू शकतो. साहेबांनी सांगितलं आणि मी पुन्हा अशी विनंती करते. आज मला या संस्थेचं सांगताना विशेष आभार मानायचं की आम्हाला काही अडचण आली तर शरद बँकेचे MD आम्हाला खूप मदत करतात. मग ती अनुसया उन्नती केंद्र असो किंवा खालची संस्था असो, त्यांचे आणि विशेष करून देवेंद्रभाई शहा यांचे पण आभार मानायचे आहे. आता संस्थेने दिलेले कमीत कमी कर्ज व्याजदर हे बचत गट कर्जासाठी आहे. ते 8 पॉईंट याचा सर्व बचत गटांनी जरूर फायदा घ्यावा व नियमित कर्ज परतफेड करून उत्कृष्ट बचत गटाचा सन्मान मिळवावा, ही एक माझी इच्छा आहे. संस्था दरवर्षी सभासदांना लाभांश वाटप करते. यावेळी देखील संचालक मंडळांना 10% लाभांश वाटप आपण पुढे ठेवलेले आहे. त्यास आपली मंजुरी आपण दिली अशी मी ग्राह्य धरते. संस्थेचे दरवर्षीचे ऑडिट वर्ग अ असाच आहे आणि आपल्याला शेवटपर्यंतच तो टिकून ठेवायचा आहे. त्यामुळे माझी महिलांना विशेष विनंती राहील किंवा आपल्या इथे कर्ज काढणाऱ्यांना की ज्यांनी NPAमध्ये न जाता लवकर लवकर कर्ज पूर्ण भरले त्यांचं विशेष आभार. आणि NPAमध्ये गेलं किंवा कर्ज ठेवलं तरी ते पैसे तर तुम्हाला देणंच आहे, तर तो मनस्ताप तुम्हालाही नको किंवा संस्थेच्या कर्मचाऱ्यांना नको, कारण उन्हाळ्यात हे कर्मचारी आमचे स्कूटरवर जातात भर उन्हात जातात आणि पहिले मागताना लोक कर्ज मागताना खूप छान छान बोलतात आणि जेव्हा कर्ज मागायला जातात तर जेवायचं ताट घेऊन दुसऱ्या रूममध्ये कर्जवाली बाई किंवा माणूस चालला जातो आणि ते दरवाजातच उभे राहतात. तर अशी पैशाला तुम्ही उशीर करा, पण अशी आमच्या मुलांची अशी आबाळ नका करू की भर उन्हात आलेले मुलं अशी उन्हात नका उभे करू. निदान एक लिंबू सरबत तर देऊ शकता. तर कृपया या सूचनेला तुम्ही विशेष लक्ष द्या, कारण ती शेवटी मुलं आणि मुली आहे आणि आपली संस्था यापुढे अशीच प्रगती करेल तुमच्या सर्वांच्या सहभागाने. आणि आपल्याला खूप दूर जायचं आहे. तसं ही महिलांची संस्था आहे, छोटी संस्था आहे, पण आता ती छोटी नाही राहील. आपण हळूहळू जाऊ कासवाच्या चालीने आणि आपलं चांगलं नाव करू. आता बाकी साहेबांनी बोलावं असं मी विशेष म्हणते, कारण आता 5-10 मिनटं ते बोलतील आणि मग आपली सभा संपेल.